तर मित्रांनो, महाडीबीटी पोर्टल अंतर्गत कडबा कटर या घटकासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. या घटकासाठी शासनाकडून सबसिडी दिली जाते. आता सबसिडी किती दिली जाते आणि ऑनलाईन कसा करायचा याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघूयात. मित्रांनो, त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, कडबा कटर हा घ घटक याची शासनाच्या मापदंडानुसार चाळीस हजार रुपये एवढी एकूण किंमत आहे. आता त्यापैकी एस सी, एस टी आणि महिला प्रवर्गासाठी पन्नास टक्के सबसिडी असणार आहे आणि ओपन प्रवर्गासाठी चाळीस टक्के एवढी सबसिडी असणार आहे. आता पन्नास टक्के म्हणजेच वीस हजार रुपये आणि चाळीस टक्के म्हणजेच सोळा हजार रुपये एवढी सबसिडी या घटकासाठी मिळणार आहे. आता यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा तर महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज सुरू आहेत. यासाठी आपल्याकडे आपला फार्मर I D असणं आवश्यक आहे. फार्मर I D असेल तर आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो. आता तो ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते आपण थोडक्यात बघूया. चला तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. कडबा कटर ऑनलाईन करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला आपल्या मोबाईलच्या ब्राउझरवर यायचे आणि तिथं महाडीबीटी फार्मर सर्च करायचे. महाडीबीटी फार्मर सर्च केल्याच्या नंतर महाडीबीटीचं पेज आपल्यासमोर ओपन होईल. या पेजवर आल्याच्या नंतर उजव्या बाजूला एक अर्जदार लॉग इनचा ऑप्शन आहे. या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे. यामध्ये आता आपल्याला आपला फार्मर I D टाकायचा आहे आणि गेट ओ टी पीवर क्लिक करायचे. आता ओ टी पी पाठवा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्याच्या नंतर आपली प्रोफाईल लॉग इन झालेली आहे. आता इथं डाव्या बाजूला आपल्याला अर्ज करण्यासाठी ऑप्शन दिलेला आहे, घटकासाठी अर्ज करा या बाबीवर क्लिक करायचे. त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर एक मेन्यू ओपन होणार आहे, याला आपण मेनू म्हणू शकतो. आता यामध्ये आपल्याला कडबा कटरसाठी अर्ज करायचा आहे तर कडबा कटरसाठी आपल्याला कृषी यांत्रिकीकरण या घटकामधून अर्ज करावा लागणार आहे. कृषी यांत्रिकीकरण या घटकावर आपल्याला बाबी निवडा याच्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर अर्ज करण्यासाठी ऑप्शन येईल. अर्ज करण्यासाठी आपल्याला आता मुख्य घटक निवडायचा आहे. यामध्ये मुख्य घटकामध्ये आपल्याला कृषी यांत्रिकीकरण अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर आहे खूप मोठे ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला. आता त्यामध्ये आपल्याला ट्रॅक्टर किंवा पॉवर टिलर चलित अवजारे घ्यायचे. त्यानंतर आहे एच पीची श्रेणी निवडायची. आता आपल्याला जर लहान कडबा कटरसाठी अर्ज करायचा असेल तर आपल्याला वीस एच पीपेक्षा कमी या दोन नंबरचा ऑप्शन आहे, यावर क्लिक करायचे. म्हणजेच आपल्याला आपली जी रेग्युलर वापरासाठी जे कडबा कटर आहे त्यासाठी अर्ज करायचा आहे. त्यानंतर आहे आपल्याला इथं फॉरेज आणि ग्रास या ऑप्शनवर क्लिक करायचे. इथं आता कडबा कटरचा ऑप्शन आहे, यावर क्लिक केल्याच्या नंतर मशीनचा प्रकार निवडायचा आहे आपल्याला.
यामध्ये आता कडबा कुट्टीसाठी तीन नंबरचा ऑप्शन आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता त्यानंतर ज्या दोन टिक मार्क आहेत यावर क्लिक करायचं आहे आणि अर्ज आपला जतन करायचा आहे. आता जर आपल्याला पुन्हा अर्ज करायचा असेल तर आपण याच मेनूमध्ये सेव्ह केल्यानंतर आपल्याला पेमेंटचा ऑप्शन येईल. आता इथे पेमेंटवर क्लिक करायचं आहे, आपलं पेमेंट पूर्ण करायचं आहे आणि आपला अर्ज पूर्ण झाला असं समजायचं. अर्जाची प्रिंट काढण्यासाठी आपल्याला डाव्या बाजूला खाली घटक इतिहास पहा या ऑप्शनवर क्लिक करायचे. आता इथे क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला वेगवेगळे ऑप्शन मिळतील. यामध्ये लागू केलेले घटक या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला कडबा कटरची पावती काढण्यासाठी ऑप्शन मिळेल. यामध्ये आपल्याला अर्जाची पावती हा एक ऑप्शन दिलेला आहे. इथं वेगवेगळे.